आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल दिल्यानंतर उद्धव ठाकरे शिवसेनेचे शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. मिरज शहरात राहुल नार्वेकरांच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. नार्वेकरांच्या फोटोला जोडे मारून निदर्शने करण्यात आली. यावेळी निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शिवसेनेचे नेते सिद्धार्थ जाधव, शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, बाळासाहेब बरगाले, विशालसिंग राजपूत, दिलीप नाईक, महिला आघाडीच्या शहर प्रमुख शकिरा जमादार, मनीषा पाटील आणि सानिया पठाण सहभागी झाल्या होत्या.
जो काल महाराष्ट्रामध्ये जो निकाल दिलेला आहे, ज्या गटामध्ये निकाल होता त्या गटामध्ये निकाल द्यायचा होता, परंतु ते देऊ शकले नाहीत. म्हणजे थोडक्यात काय, महाराष्ट्रामध्ये हुकुमशाही आणि लोकशाही आणि हिटलरशाही याचा फक्त या महाराष्ट्रामध्ये प्रत्यय घडून आलेला आहे. म्हणून मला आता असं वाटतंय की ज्यावेळी एकनाथजी शिंदे साहेब नुसता एबी फॉर्म घेत होते, त्याच्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सही होती, हे ते विसरलेले आहेत, मला असं वाटतंय. आज मिरज शहर शिवसेने शिवसेनेच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि महाराष्ट्रामध्ये जर अशा पद्धतीचं जर चाललं तर लोकांची भावना ही अत्यंत काय म्हणतात ते डो- लोकांना एक न कळणारा हे विषय त्यांनी केलेला आहे आणि आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचं हे दंडुकशाही चालणार नाही, एवढंच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या बाणगुडांना आणि त्या राहुल नार्वेकरांना एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
सभापती राहुल नार्वेकरनी जो लोकशाहीच्या विरोधात आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली करून जो एक अतिशय चुकीचा आणि घातकी निर्णय दिला आणि ज्या निर्णयामुळे लोकशाहीचा खून केलेला आहे त्यांनी, तर अशा नार्वेकरचा आम्ही धिक्कार करतो. नार्वेकरनी जो निर्णय दिलेला आहे तो एकतर्फी निर्णय दिलेला आहे आणि या निर्णयातर्फे तमाम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक त्यांच्याविषयी असंतोषाची लाट निर्माण झालेली आहे. लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या पद्धतीनं एखादा जर व्यक्ती एखाद्या घरात जर कामाला आला आणि काम करून काही काही वर्षाने म्हणला हे घर माझंच आहे, ह्या पद्धतीचा प्रकार आज झालेला आहे. एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री होते ते शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना एका पक्षात एक कार्यकर्ता म्हणून घेतला होता. ते एक साधे रिक्षावाले होते, हे तमाम महाराष्ट्राला माहित आहे. त्यांना आज मंत्रीपद केलं, त्यांना आमदार केलं आणि आज त्यांना त्यांनी सगळं माझंच आहे, हा म्हणजे शिवसेना माझी आहे, प्रत्येक गोष्ट माझी आहे आणि इथं उद्धव साहेबांचं काही नाही असं सांगतायत, याचा अर्थ येड्या माणसाला सुद्धा समजणारी गोष्ट आहे आणि याचा आम्ही पूर्ण निषेध करतो. आणि सुप्रीम कोर्ट शंभर टक्के हा उद्धव साहेबांच्या बाजूनेच निकाल देईल यामध्ये आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि आज आम्ही इथं मिरज शिवसेनेच्या तर्फे राहुल नार्वेकरचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.